नमस्कार मित्रांनो, मी महेंद्र आणि मी चाललो आता आमच्या कोकणातील रानमेवा शोधायला. तर आता मागचे तर पावसाचं सावट आहे बघा, पाऊस पडण्याची शक्यता जास्त आहे. सो आता आमची मागची पण गँग आहे, हे बघा. या बडाबट, पाऊस पडणार आहे. तर ही आमची गँग आहे. तर आम्ही चाललो आहे रानमेवा बघा, चाललोय रानमेवा कोकणातील करवंद.
काल आम्ही इकडे चाललोय.
हा, तर पुढे आता आमची दोन माणसं आले, दोन भावकी येते. भावकी खूप सारे आंबे आणलेले आहेत, काजू आणले आहेत. ए बंटी, तू कुठे गेलेला रे? हे बघा, हे काजूचे आता सोय पाणी आहे आणि आंबे पार्टी जायचं.
माझ्या खालच्या डोक्यात.
चला.
हा.
योगेश पुढे गेला वाटतं अजून.
योगेश काका पण आले.
हा. तिथे आमचा एक मेंबर आधीच आलेला आहे आमच्या आधीच, मग एवढी भेटली त्याला. कितने को दिया भैया?
ये 500 रुपये टोपली.
इतना महंगा है?
हाँ, तो महंगा ही रहेगा ना भाई, ये एक साल के बाद मिलता है
कोकण <laughs>
और इतना कांटे में जाके निकालना पड़ता है.
निकालने का बहुत कष्ट पड़ता है हम लोग को. देखो इतना कितना काटा काटा है, इधर काटा, इधर काटा.
ये कांटे में घुस घुस के निकालना पड़ता है.
करवंद हे केलेले आहे.
चला आता काढ काढा करवंद काढा आता.
ते योगेश काकांनी सुद्धा करवंद.
पण वरती हात पोचत आहे ना पण.
हा, जवळ जवळची काढली लोकांनी.
तर आपल्या बरीचशी करवंदी भेटली आता. तर आपले बाकीचे गँग कुठे गेले काय माहिती, त्यांना बघू आता. ते बघ तिकडे तिकडे टाइमपास करतायत. आपले बाकीचे मेंबर आता इथे आहेत, स्वतः आहेत. किती भेटले? एवढे भेटले आणि खाल्ले किती मग?
हीच खाते.
<laughs> काढत नाही एक पण ना, खायचं का फक्त करते आल्यापासून.
हो, आणि ते हात पोचत नाही तिथे जायचं नाही.
किती कष्ट घेते बघ काढायसाठी. सावकाश काढ, काटे लागतील, काटे लागतील, सावकाश काढा.
अरे, तू माझा क्लिप चोरलास ना. मी कष्ट करते, ही लोक खात आहे.
खातायत.
मी कसं घालू? अभी एक निकाला तो एक ही बोलेगी तू. मैंने कितने निकाला?
निकाला.
कितना कितना कितना?
हिंदी मराठी मिक्स
व्हिडिओ काढतो अरे मी युट्यूब.
कसं दिला व्हायरल पण.
कितना कितना है? ही दिव्या मोये भी विसरली हिंदी. जो हिंदी बोलणारा विसरून जाईल.
दिव्या हिंदी बोल, दिव्या बोल बोल ग. बघ सावकाश, काटे बिटे असतात. हा, एक मिनिटला.
काय आमची काय खातो काय करवंद आहे काढलेली? हा, आता आंबट खाऊ नको ना मग. आता आपण जाऊया घरी.
पडतील आणि ह्याच्यात आता?
आपल्या तर एवढे भेटलेत.
भेटणार नाही आम्हाला परत.
ना तुम्हाला नाही भेटणार आता.
ए, खाली पाडू नको, हे होतील.
बस झाले आम्हाला मामा, बस झाले आम्हाला.
आता भांडता बघा कसे एकमेकासाठी.
चला, बंद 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 बंद.
चलो बाय बाय.
अब किसको नहीं मिले.
तर सगळे चाललेत घरी.
गाईज, आपण खूप हे केलेलं करवंद.
हम्म.
सो आता बाय बाय बोलायचंय.
आता बाय बाय बोलायचं. चला आता बाय बाय.
चला आता बाय बाय.
काय करा?
काहीच करा.
हा.
माझ्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा.
गोड.
हम्म.